नमस्कार मित्रांनो, फैज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी आलेलो आहे लातूरच्या डीमार्टमध्ये. तर तुम्हाला आज मी दाखवणार आहे लातूरचा डीमार्ट कसा आहे. तर चला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही लातूरच्या डीमार्टमध्ये एंटर केलं आहे आणि तुम्ही बघू शकता डीमार्ट किती मोठा आहे व प्रोडक्टही खूप ठेवलेला आहे. तर मला फक्त वाटत होतं की पुण्याचा डीमार्ट ही फक्त मोठा आहे, पण आज मला कळालं की आपलं लातूर पण काही मागं नाही. तर तुम्ही इथं बघू शकता, थोडंसं पुढं केलं इथं स्टेशनरी सेक्शन आहे, तिकडंही खूप सारे प्रोडक्ट आहे. ही तर तेलाचे बाटल्या. त्यानंतर आम्ही पुढे जात आहोत, कारण की आम्हाला ॲक्च्युली मिक्सर घ्यायचा होता. आम्ही खास साठी मिक्सर घ्यायला आलो होतो. त्यानंतर आम्ही या दादांना विचारलं की मिक्सर सेक्शन कुठं आहे. त्यानंतर त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही तिकडे निघालेलो आहोत. मित्रांनो, आम्हाला मिक्सर सेक्शन दिसलेलं आहे. तिकडे मिक्सरच्या व्यतिरिक्तही खूप सारी वस्तू आहे, जसं की कैंची, चार्जर. त्यानंतर तुम्ही बघू शकता कुकर. तुम्ही पाहू शकता की आम्ही मिक्सरांच्या सेक्शनवर आलेलो आहोत. बघू शकता इथं वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे कंपनींचे मिक्सर आहेत. त्यानंतर आम्हाला तिकडे सोनपापडीही दिसली. सोनपापडी बघता बघता वंडर चिप या कंपनीचं मिक्सर सिलेक्ट केलेलं आहे, जे की तुम्ही माझ्या आजोबांच्या हातात बघू शकता. आणि आम्ही मिक्सर घेऊन जात आहोत कॅश काउंटरवर. तर आम्ही चाललेलो आहोत कॅश काउंटरवर. बघू शकता आम्ही कॅश काउंटरवर आलेलो आहोत. कॅश काउंटरवर आमचं बिल झालेलं, आम्ही आलेलो आहे मिक्सरच्या टेस्टिंगला.
तर मित्रांनो, आम्हाला चेकिंग नंतर कळालेलं आहे की मिक्सरची कंडिशन एकदम ओके आहे. तर आम्ही चाललेलो आहोत परत घरी. तुम्ही बघू शकता, इथं आमच्या बिलवर स्टॅम्प मारून आम्ही परत निघालेलो घरी. तर thanks for watching. अशाच व्हिडिओंसाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.